मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ekyc करण्याचा प्रयत्न केला असाल तर या वेबसाईटवरती आला असाल ladkibahin.maharashtra.gov.in, पण ekyc होतच नाही. पहा, या व्हिडिओमध्ये 100% माहिती देणार आहे की ekyc kashi karavi आणि kadhi karavi. कारण पहा, तुम्ही बऱ्याचदा या वेबसाईटवरती आला असाल पण ekyc होतच नाही, अनेक एरर तुम्हाला पाहायला भेटत असतील. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला eKYCचा ऑप्शनच बंद केलेला आहे सरकारने, तो पाहूयात. पहा, ekyc portal देखभाली आणि दुरुस्तीसाठी बंद आहे. ekyc portal आज रात्री 10 वाजेपर्यंत किंवा त्यापासून सुरू होईल अशी अपडेट यामध्ये देण्यात आलेली आहे. आता ही वेबसाईट जी असते ekyc, ती पहा .gov.in/ekyc अशी वेबसाईट असते. इथे सुद्धा हीच अपडेट आहे. ekyc portal देखभाली आणि दुरुस्तीसाठी बंद आहे. ekyc portal आज रात्री 10 वाजेपर्यंत पासून सुरू होईल. इंग्रजीत सेम तेच माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय की ekyc करताना जे अडचणी येत होती तुम्हाला कोणकोणत्या, पहा, आधार नंबर टाकल्यानंतर सेंड OTP error, म्हणजेच कॅप्चासुद्धा येत नव्हता, कॅप्चा काही वेळाने येत होता तर OTP जात नव्हता. OTP fill केल्यानंतर OTP invalid किंवा पतीचे किंवा वडिलांचे आधार क्रमांक प्रविष्ट करण्याची बाब येत नव्हती. ज्यांचे वडील किंवा पती नाही त्यांच्यासाठी ऑप्शनच नाही किंवा त्या पुढील ऑप्शन येत नाही. पहा, ekyc करण्यासाठी साधारणतः 1 ते 2 मिनिटाचा कालावधीत ekyc होऊन जाईल. पण ekyc करण्यासाठी जी शासनाने वेबसाईट केलेली आहे त्यावरती बरेचसे एरर येत आहेत. यासाठीच ekyc portal देखभाली आणि दुरुस्तीसाठी बंद आहे. ekyc portal रात्री 10 नंतर सुरू होईल, पण ते व्यवस्थित सुरू होईल का हे आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतरच आपल्याला ekyc करण्याचा प्रयत्न करा. यासाठी पहा, सर्वांनी आपल्या या शेतीवाडी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ekyc सुरू झाल्यानंतर मी नक्कीच त्यावरती एक पोस्ट करेल, त्या माध्यमातून तुम्ही ekyc kashi karavi हे समजून जाईल.